नवीन वर्षाच्या सुरुवातीस सिनेमा स्टाईलनं एकाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना पेठ पोलीस ठाणे हद्दीतील ननाशी आउटपोस्ट, तालुका दिंडोरी इथं घडली आहे. याबाबत प्राथमिक माहिती अशी की ननाशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र नजीक राहणाऱ्या गुलाब रामचंद्र वाघमारे, सुरेश बोके व विशाल बोके यांच्यात काही कारणावरून गेल्या 2 वर्षापासून वाद सुरू होता. याबाबत एका पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली होती. मात्र पूर्व वैमनस्यातून दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी आज 9 वर्षाच्या सुरुवातीलाच या तिघांमध्ये वाद उफाळून येऊन त्यांचे रूपांतर हाणामारीत झालं. या हाणामारीत गुलाब वाघमारे यांचे मुंडके कुऱ्हाडीनं धडा वेगळं केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. यानंतर बोके बंधूंनी सिनेमा स्टाईल पद्धतीनं मयत वाघमारे यांचे मुंडके व कुऱ्हाड नानाशी पोलीस ठाण्यात घेऊन गेले. या चित्तथरारक प्रसंगामुळे आजूबाजूच्या नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झाल्याची.